कांदिवलीचे आमदार दिलीप मामा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन या की आता राज्यात महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि अद्यापपर्यंत खातेवाटप झालेलं नाही आहे, तर त्याचा काय भूमिका आहे त्याची?
नाही, हे अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनमध्ये खातंवाटपपेक्षा, मंत्रिमंडळाचा विस्तारपेक्षा महाराष्ट्रातील विशेषतः विदर्भातील लोकांचे प्रश्न आहेत. लोकांच्या प्रश्नासाठी, लोकांच्या हितासाठी आणि विशेषतः शेतकऱ्यांच्या जीवनावश्यक जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांना जे आत्ता त्रास होतो आहे सोयाबीन असेल याच्या माध्यमातून, म्हणून शेतकऱ्यांना न्याय हक्क देणं, त्याच्यानंतर महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न हे अपेक्षित असणारे प्रश्न सोडवणं हे महत्त्वाचं आहे. मंत्रिमंडळ विस्तार हा महत्त्वाचा नाही आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनाच्या कालावधीत, अधिवेशनानंतर मंत्रिमंडळ कधीही खातेवाटप होऊ शकतं.
आपण नेहमी मांढरदेवी या जागृत देवस्थानाला भेट देता. राज्य सरकारच्या दृष्टीनं पर्यटनाच्या अनेक त्या ठिकाणी संधी आहेत, परंतु आता येणाऱ्या कालावधीमध्ये त्या तीर्थस्थळाकडे एक पर्यटन क्षेत्र म्हणून उपाययोजना व्हावी अशी समस्त सातारकर आणि या काळेश्वरीवरती नितांत श्रद्धा ठेवणाऱ्या भाविकांची इच्छा आहे. त्याविषयी आपण काय?
मी <clears throat> आई काळेश्वरीचा भक्त आहे. मांढरदेवी काळूबाईचा माझ्या डोक्यावरती, माझ्या कुटुंबावरती आशीर्वाद आहे आणि म्हणून एक भक्त म्हणून आईची सेवा करणं हे माझं काम आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी भोरकडून जायचा रस्ता असेल, त्याला चारपदरी रस्ता बनवणं असेल, त्याच्यानंतर पर्यटन स्थळाच्या निमित्तानं शासनाकडून त्या ठिकाणी निधी घेणं असेल, देवस्थानाच्या निधीतून त्यांना निधी देणं असेल, अशा प्रकारचे अनेक प्रकल्प या ठिकाणी राबवण्याची जिम्मेदारी माझी आहे. आई काळूबाईच्या आशीर्वादाने या ठिकाणी ते प्रश्न मांडले जातील. मी शपथ घेताना पण पहिले आईचा आशीर्वाद घेऊनच शपथ घेत असतो आणि म्हणून आईच्या दरबारी जाणाऱ्या प्रत्येक भाविकाला रस्ते चांगले मिळावेत, पाण्याची सुविधा व्हावी, तिथं सुखसुविधा असाव्यात, अशा पद्धतीने जे जे करता येईल, जे जे शासनाकडून घेता येईल, जे देवस्थान निधी असेल, त्याच्यानंतर शासनाचा निधी असेल, जिल्हा परिषदचा निधी असेल, DPDCचा निधी असेल, या सर्व निधीमधून जास्तीत जास्त माझ्या आईच्या चरणी सेवा करण्यासाठी आणि तिकडं भाविकांना चांगली सुविधा मिळण्यासाठी हे काम केलं जाईल.
आता पौष पौर्णिमेमध्ये आईचा मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा केला जातोय. या उत्सवामध्ये आज यावर्षी आपण सहभागी होणार आहे का?
प्रत्येक वर्षी 3 दिवस आईच्या चरणी असतो. याही वर्षी आईच्या चरणी त्या ठिकाणी 3 दिवस ते 5 दिवस दर्शन घेण्यासाठी, भाविकांची सेवा करण्यासाठी थांबणार आहे.
Thank you.